नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, शासन निर्णय आल्यानंतर दहा नाही तर आठ दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाते. मित्रांनो, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन शासन निर्णय प्रकाशित करण्यात आले होते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पहिला शासन निर्णय बघू शकतात. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला होता. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही दुसरा शासन निर्णय बघू शकतात. राज्यात अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा दुसरा शासन निर्णय घेण्यात आला होता. आणि मित्रांनो, शासन निर्णय यायला कंप्लीट लगभग किती दहा दिवस झाले आहे. दहा जी दहा दिवस झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाते. आणि मित्रांनो, या दोघं शासन निर्णयामध्ये एकूण आठ जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे. म्हणजे मित्रांनो, आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम आज नाही तर उद्यापासून जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे आठ जिल्हे कोणकोणते आहे आणि मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका जिल्ह्यातील शेतकरी किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र होणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाई पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेले आहे. या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, धाराशिव जिल्ह्यात ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेले आहे. एकोणावीस हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी शहाऐंशी कोटी छेचाळीस लाख चौतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत धाराशिव जिल्ह्यात मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोन लाख अठ्ठेचाळीस हजार एकोणसाठ शेतकऱ्यांसाठी एकशे चौऱ्याहत्तर कोटी सत्त्याण्णव लाख चार हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी सहा कोटी पासष्ट लाख एक्केचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, तिसरा जिल्हा बघा, धुळे जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेले आहे. एक शेतकऱ्यांसाठी चार हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, अशी एकूण सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेले आहे तीन जिल्ह्यातील तीन लाख पस्तीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून दोनशे अडुसष्ट कोटी आठ लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हा आहे पहिला शासन निर्णय. आता आपण बघूया दुसरा शासन निर्णय. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही दुसरा शासन निर्णय बघू शकतात. राज्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पण नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णयमध्ये एकूण पाच जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा <clears throat> Amravati जिल्ह्यातील दोन हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांसाठी दोन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर पहा मित्रांनो, दुसरा जिल्हा अकोला जिल्ह्यातील सहा हजार एकशे छत्तीस शेतकऱ्यांसाठी चार कोटी पाच लाख नव्वद हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी पंचवीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चौऱ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख तीन हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील आठ हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी चार कोटी एकाहत्तर लाख एकवीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. असे एकूण या पाच जिल्ह्यातील एक लाख सात हजार चारशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी शहाऐंशी कोटी तेवीस लाख अडोतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार पंचवीस या वर्षाची नुकसान भरपाई लवकरच जमा केली जाणार आहे. मित्रांनो, असे प्रकारे राज्य शासनाकडून सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, पहिला शासन निर्णयामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीतील नुकसान झालेल्या तीन लाख पस्तीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांसाठी दोनशे अडुसष्ट कोटी आठ लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, पहिला शासन निर्णयामध्ये एकूण तीन जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले आहे. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे धाराशिव, दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि तिसरा जिल्हा आहे धुळे. या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन दोनशे अडुसष्ट कोटी आठ लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा शासन निर्णयमध्ये एकूण पाच जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले आहे. तर मित्रांनो, हे पाच जिल्ह्यांचे नाव तुम्ही बघू शकतात. आणि मित्रांनो, या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार पंचवीस या वर्षाची नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पाच जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाच जिल्ह्यातील एक लाख सात हजार चारशे बेचाळीस शेतकऱ्यांसाठी शहाऐंशी कोटी तेवीस लाख अडतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्य शासनाकडून सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि शासन निर्णय आल्यानंतर आठ नाहीतर दहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाते. तर मित्रांनो, आता या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही देखील या आठ जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.